नाही आले का या?
नाही, ते ह्याच्यात आहे,
ओके ओके.
जाल तुम्ही सगळ्यांना सांगतोय की बाकी कुठचा हट्ट करायचा नाही. हट्ट कुठचा करायचा तर एका तरी गडावर मला घेऊन जावं म्हणून. किती जणांनी गड बघितले मला सांगा? सिंधुदुर्ग जर किल्ला किती जणांनी बघितला? सगळ्यांनी बघितला. छान. म्हणजे असे जे गड किल्ले आहेत तिथे जा आणि तिथला भौगोलिक परिस्थिती बघा. म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल की आजच्या ह्या सायन्सपेक्षा कितीतरी पुढे ते सायन्स होतं.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, मी आज आमच्याच वराड गावातल्या महादेव मंदिरात जात असे, कारण थंय ना गडकिल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर आज मी थंय जाऊन ना गडकिल्ले खयचे खयचे बनवल्यानी असत ना ते बघतले असे आणि तुमका पण दाखवतले असे. आणि दुसरा म्हणजे ना आज परीक्षक सुद्धा येतले असत थंय नंबर काढूक. तर बघूया परीक्षकांका खयचो गडकिल्लो आवडता तो. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया आपण महादेव मंदिरात. तर मंडळींनो, आता मी फायनली इला असे आमच्या वेताळ मंदिराकडे. हा बघा पाठीमागे आमचं वेताळ मंदिर असा आणि ह्याच्या पाठीमागे महादेव मंदिर असा. तर ता पण तुमका दाखवते. तर ता बघा ताजा मंदिर आहे ना, तर ता असा महादेव मंदिर आणि हा आमचा वेताळ मंदिर. तर आधी वेताळ मंदिरात जाऊन पाया वगैरे पडतंय, त्याच्यानंतर मग तिकडे जातंय. तर मंडळींनो, हय इलो आणि समजला की आज एकादशी हा. तर आता आम्ही विठ्ठल मंदिरात पण जात असो पाया पडाक. तर ता बघा त्या साईडला जा मंदिर दिसता ना, तर ता विठ्ठल मंदिर हा. तर थंय आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मंडळींनो, फायनली आता वेळ झाली आहे ती म्हणजे महादेव मंदिरात जाऊची, कारण आता ना परीक्षक म्हणून चांदेरकर सर सुद्धा पण इले होत आहे. तर आता आपण लगेच वेळ न घालवता महादेव मंदिरात जाऊया आणि बघूया कुठचे कुठचे गडकिल्ले बनवलेले असत ते. तर चला पटकन जाऊया आपण.
त्यांची इथे समाधी बांधलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढे गेलो असता आपल्याला दिसते गणेश मंदिर. आपण पुढे आल्यानंतर दिसतं आपल्याला उद्ध्वस्त राजवाडा. त्याच्याच बाजूला दोन विहिरी आहेत. एकाचं नाव आहे चौकोनी विहीर आणि दुसऱ्याचं नाव आहे अर्धचंद्र विहीर. पण आता आपण असे बोलू की अर्धचंद्र आकाराची नाही आहे, मग आपण याला अर्धचंद्र विहीर असे का म्हणतो? कारण ह्या विहिरीच्या कोणत्याही बाजूला जर आपण उभे राहिलो तर त्यामधील तळाचा आकार हा अर्धचंद्र आकाराचा दिसतो, म्हणून याला अर्धचंद्र विहीर असे म्हणतो. त्याच्यानंतर आपण जरासे पुढे गेलो असता आपल्याला दिसते विठ्ठल मंदिर. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर दिसतो आपल्याला कडेलोट. कडेलोट म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. पूर्वीच्या काळी जर कोणी गुन्हा केला असेल तर त्याला कडेलोट केले जात होते. पण ते कसे केले जात होते? त्याच्यामध्ये पोते अत्यंत महत्वाचं होतं. त्या गुन्हेगाराचे हातपाय बांधून त्याला पोत्यात टाकले जात होते आणि पोत्यातून ते खाली टाकले जात होते. त्याच्यानंतर आपण पुढे गेले असता दिसतं आपल्याला अमृतेश्वर मंदिर. पहिले आपण अमृतेश्वर मंदिराची रचना समजून घेऊया. अमृतेश्वर मंदिरात आपण प्रवेश करताना आपल्याला प्रथम भेटते नंदी बैलाची, म्हणजे नंदी बैलाची एक मूर्ती. त्याच्यानंतर आत गेलं असतं तर दिसते आपल्याला अमृतेश्वर मंदिर. अमृतेश्वर म्हणजेच महादेवाची एक पिंड आणि त्याच्या पाठी असते गणपतीची मूर्ती. या सर्व देवांना आपण वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर आपण आता आलो अत्यंत पवित्र ठिकाणी किल्ल्याच्या. इथे फुलाजींची समाधी आणि बाजीप्रभूंची समाधी आपल्याला माहितीच असेल. पावनखिंड, त्या तीन तोफा, 1960चा 1660चा रणसंग्राम. यामध्ये दोन त्याचे सर्वे सर्व म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे यांना आपण विनम्र होऊया आणि आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर दिसते आपल्याला हनुमानाचे मंदिर. हे एक उंच टेकडीवर मंदिर आहे आणि आपण यामध्ये हनुमानाची सुबक अशी मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिसतो इथे बुरुज. पहिला आपण समजूया बुरुज म्हणजे काय. बुरुज म्हणजे किल्ल्याच्या चारी भिंती एकत्र येऊन जोडणारी मोठी भिंत म्हणजे बुरुज. त्या काळी बुरुजावर तोफ असते आणि मुघलांवर लक्ष ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला इथे हा तिरंगा दिसतोय, भगवा दिसतोय. आपण पहिले भगव्याला नमस्कार करूया आणि ह्या भगव्यासाठी मराठे प्रसंगी मरायला आणि मारायलाही तयार होते. आपला हाच भगवा औरंगजेबाला मातीत मिळवायचा होता, पण औरंगजेबाची कबर ह्याच मातीत कसली गेली आणि आजही आपला हा भगवा अतिशय अभिमानाने आणि डौलाने फडकत आहे. ह्या आपण भगव्याला अभिवादन करूया. Thank you.
गेली 2 तारीख पासून, 2 नोव्हेंबर पासून आपण संदीप परब यांच्या कल्पनेतून लोककल्याण युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी गड किल्ल्यांचे प्रदर्शन मांडावं असं त्यांनी आम्हाला सूचित केलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पाठीशी सातत्याने राहून त्यांच्याबरोबर जे जे काही आम्हाला सहकार्य सर्वांना करता येईल ते सर्व आम्ही टीमने त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये सन्माननीय अशोक परब, पोलीस पाटील वराड आणि इतर सर्व जी मंडळी आहेत त्यांचं जास्तीत जास्त सहकार्य आहे. तुम्हाला सगळी मदत जी केलेली आहे ती सन्माननीय अशोक काका परब यांनी जास्तीत जास्त केली. आम्ही जरी काही आर्थिक सहकार्य केलं असेल तर त्याची मदत त्यांनी या ठिकाणी राहून केलेली आहे. संदीप परब यांची संकल्पना आहे, सातत्याने ते कामावर येऊन जाऊन तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्यापेक्षा जास्त वेळ त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. संजय टवटे टीम होती ना आमची, सगळ्या टीमने सहकार्य आम्हाला केलेले आहे. सगळ्या टीमने सातत्याने मदत तुम्हाला केलेली आहे. आणि सौ वीराबाई भास्कर ओरसकर विद्यामंदिरचे तुम्ही विद्यार्थी जे आता मसूरकर आहे, इतर ते 2-3 विद्यार्थ्यांनी तुम्ही अतिशय सुंदरपैकी माहिती सर यांनी तुम्हाला दिलेली आहे की तुम्ही शिकवल्यासारखं चांगलं बोलतात. तुम्ही निश्चितपणे हा जो इतिहास आहे, संदीप परब यांची जी सुप्त कल्पना आहे, जी संकल्पना आहे की मराठ्यांचा जो इतिहास आहे तो जगासमोर राहावा. आणि आजही तुम्ही बघा 750 वर्ष सर होऊन गेलेले आहेत मॅडम, तरी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की कोणी छोटा मुलगा सुद्धा किंवा मुलगी तळपते असे उभी राहते. त्या ठिकाणी अतिशय तुम्ही त्या मुलीने पण अतिशय सुंदर माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. आता आमचे मित्र जे वराडकर हायस्कूलमध्ये चांदेरकर सर आहेत, ते चांदेरकर सरांना त्या रांगोळीचं हे त्यांचं अंग आहे, जसं रक्तामध्ये भिनलेलं आहे त्यांचं. आणि रांगोळीची सगळी संकल्पना आहे ती आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांदेरकर सर त्यांनी जो शिल्प एक बनवलं होतं बघा वेंगुर्ल्याला. तुम्ही तर मी स्वतः वेंगुर्ल्याला बघायला टीमला 25 लोकांचे घेऊन गेलो. अतिशय सुंदर त्या शिल्पाला पण त्यांचा एक नंबर आहे आणि महाराष्ट्रामध्ये अकोल्याला सुद्धा त्याची प्रतिकृती अकोल्याला पाठवलेली आहे. अतिशय ते एक सुंदर मार्गदर्शक आम्हाला लाभलेलं आहे. दांडेकर वहिनी पण अतिशय चांगल्या प्रकारे काम आहे. दोन्ही मंडळी उभयता त्या ठिकाणी आपल्या वराडकर हायस्कूलमध्ये शिक्षणासारखं पवित्र त्यांनी काम करत आहे अतिशय सुंदरपैकी. त्यांनी या ठिकाणी रांगोळी कशी घालावी त्याचं जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल किंवा सरांकडून माहिती असेल तर सर तुम्हाला विनामूल्य दर रविवारी मदत करायला तयार आहे. तर या जोरदार सरांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी कौतुक करा. मार्गदर्शनासाठी गेले होते सर, म्हणाले मी तळगावला आहे. तर म्हटलं काय करून सर मी स्वतः थांबतोय, तुम्ही या. आणि अतिशय तुम्ही सुंदरपैकी माहिती दिली. आणि यानंतर तुमचं सर स्वतः परीक्षण करून त्या ठिकाणी तुम्हाला 1 2 3 असे नंबर दिले जातील. प्रथम क्रमांकाला 5000 रुपयाचं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाला 3000 रुपयाचं, तृतीय क्रमांकाला 2. आणि सगळ्या तुम्ही टीमने वीराबाई भास्कर वरसकरच्या आपल्या स्थानिक विद्यार्थ्यांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल तुम्हाला लोककल्याण युवा प्रतिष्ठानच्या वतीनं प्रशस्ती पत्रक हे देण्यात येणार आहे. तो तुमचं हायस्कूल ज्यावेळी ही तुमची दीपावलीची सुट्टी संपल्यानंतर ज्यावेळी चालू होईल त्यानंतर हा प्रोग्राम कार्यक्रम या ठिकाणी तुमच्या वरसकर विद्या मंदिरमध्ये तुमच्या सर्वांच्या तुमचे मुख्याध्यापक सर्व शिक्षक त्यांच्यासमोर आणि पालक या तिघांच्या समोर केला जाईल. याची सर्वांनी नोंद घ्या.
या किल्ल्यामध्ये तीन माच्या म्हणजेच संजीवनी, सुवेळा व पद्मावती माची आहे. तुम्ही या माचीमधून कुठेही गेलात तरी यावं मात्र बालेकिल्ल्याकडेच यावं लागेल तुम्हाला.
दोन प्रकारची बांधणी दिसते बघ, एक हा स्टेप आणि तो वरचा एक स्टेप छान बनवलेला आहे. म्हणजे काय असेल असं, म्हणजे हे दोन स्टेपमध्ये का बनवलेलं असेल? आणि बाकी किल्ल्यामध्ये आपण बघितलं तर ते संपूर्ण असं फ्लॅट आहे सगळे, म्हणजे चार बाजून तटबंदी आणि मध्ये एखादं हे.
हा किल्ला म्हणजे डोंगरावर वसलेला आहे. ही त्याची तटावरील बाजू व तो बालेकिल्ला. बालेकिल्ला कायम मध्ये असतो किल्ल्याच्या, म्हणून तो तिकडे उंच आहे.
बाले किल्ला का म्हटलं असेल त्याला?
बालेकिल्ला म्हणजे तो आता कोणताही गड असला तर त्याच्यामध्ये असतो तो.
म्हणजे समजा शत्रू जरी त्या किल्ल्यावर आला तरी परत त्याला त्या किल्ल्यावर ओलांडताना मध्ये परत जे पहारेकरी असतील किंवा जे सैन्य असेल त्याच्याशी त्याला सामना करावा लागतो.
अडथळा आहे तो.
जसं विजयदुर्ग किल्ला आहे, त्याला दुहेरी तटबंदी आहे, म्हणजे खाली एक आहे आणि परत वर आहे, तसाच तो आहे. म्हणजे जरी पाना म्हणजे शत्रू आतमध्ये शिरला तरी त्याला त्या ठिकाणी परत वर जे सैन्य आहे त्याचे सामना करावा लागेल. आणि या ठिकाणी म्हटलं आहे गडांचा राजा राजांचा गड. एक कन्सेप्ट मला आवडली की जसं आपण हां जिओग्राफिकल जर आपण विचार करतो की ही एक स्टेप आहे, त्याच्यावरची एक स्टेप आहे, मग ते तू फ्लॅट दाखवू शकला असता,
जसं आहे तसंच केलेलं आहे तो परफेक्ट. जशी रचना आहे ना ती टेकडीवरती सेम तशी दाखवलेली आहे.
फ्लॅट दाखवू शकला असतास, पण तू ते अगदी व्यवस्थित म्हणजे 3D आपण जसं म्हणतो आपण, म्हणजे ही एक स्टेप झाली, वरची एक स्टेप झाली, त्याच्यावरची एक स्टेप, छान केलंय,
आणि याचं अजून एक वैशिष्ट्य, याच गडावरनं राजे आग्र्याला गेले आणि पुन्हा आग्र्यावरून परत या गडावर आले.
छान केलं, मस्त.
हा.
माझे नाव नेहा स्वप्नील दळवी. आज मी तुम्हाला रायगडाबद्दल काही माहिती सांगणार आहे. रायगड हा भव्य किल्ला चंद्रराव मौर्य यांनी 1030मध्ये बांधला होता. त्याला त्यावेळी रायरी म्हणून ओळखले जात. 1656मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला व त्याचे नूतनीकरण करून त्याला रायगड असे नाव देण्यात आले. हा किल्ला एवढा प्रचंड आणि विशाल आहे की त्यात तिन्ही लोकीचे वैभव त्यात साठलेले आहे. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाड या गावामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये असून समुद्रसपाटीच्या 2700 फूट उंच आहे. या किल्ल्याला राजगिरी, रायगिरी, रायरी, शिवलंका, राहीर, नंदादीप, इस्लामगड अशा अनेक नावांनी ओळखले जाते. की तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखानी अफजलखानाचा कोथरा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला वाकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. स्वर्ग.
ती जे सदर आहे दाखवलेलीच, म्हणजे प्रत्यक्ष कधी जाल, तुम्ही सगळ्यांना सांगतोय की बाकी कुठचा हट्ट करायचा नाही. हट्ट कुठचा करायचा तर एका तरी गडावर मला घेऊन जावं म्हणून. किती जणांनी गड बघितले मला सांगा? सिंधुदुर्ग जर किल्ला किती जणांनी बघितला? सगळ्यांनी बघितला. छान. म्हणजे असे जे गड किल्ले आहेत तिथे जा आणि तिथला भौगोलिक परिस्थिती बघा. म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल की आजच्या ह्या सायन्सपेक्षा कितीतरी पुढे ते सायन्स होतं. जसं आपण राजसदरेवर जाल तिथे म्हणजे तुम्ही अगदी कुजबुजलाच जरी तरी इथून त्या दीपमाळेवर जर तुम्ही तिथे जर कोण कुजबुजत असेल आणि महाराज इथे बसले असतील तर त्यांचा बारीकसा आवाज पण त्या सदरेपर्यंत येतो, म्हणजे जिथे महाराजांचा राजदरबार भरायचा तो. म्हणजे एवढं ते थिओलॉजिकल सगळं त्यांचं आहे.
हा पन्हाळगड कोल्हापूरमध्ये आहे. बाजीप्रभू लढता लढता आपल्या सहकाऱ्यांसोबत घोडखिंडीत धारातीर्थी पडले आणि त्या त्या दिवसापासून पावनखिंडीला, घोडखिंडीला पावनखिंड हे नाव मिळालं. तेव्हापासून ती इतिहासात अमर झाली. धन्यवाद.
याला काय म्हणतात? ह्याला बाहेरून केले त्याला काय म्हणतात?
ही तटबंदी.
तटबंदी. इकडे गेलास तो बुरुज आहे.
तो बुरुज आहे.
छान, म्हणजे मला ती गोष्ट आवडली की तुम्ही सगळा तो इतिहास त्याचा जाणून घेतलात आणि नेमकं कुठे काय काय आहे हे सगळं तुम्ही माहिती करून घेतलात.
हा.
ही खूप महत्वाची गोष्ट आहे. नुसतं किल्ले बांधले म्हणून ते होत नाही. तुम्ही छान सगळ्यांनी प्रयत्न केला. प्रतापगड. हा.
आम्ही हा प्रतापगड किल्ला दहावीच्या वर्गाने मिळून केला आहे. महादरवाजातून प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला वेताळ मंदिर आहे. मग पुढे गेल्यावर भवानी मंदिर दिसते. भवानी मंदिरातून मग इथे मग केदारेश्वर मंदिर आहे. परत रहाट तलाव आहे.
मग इथे आले परत आपल्या ह्याच्यावरती तळणी बुरुज आहे.
ते हाळणी, ते हाळणी.
टेहळणी बुरुज आहे.
हां,
मग पुढे गेल्यावर नाश्ते तळे, परत यशवंत बुरुज, मारुती मंदिर दिसत आहे. मग तिथे वरती गेले की केदारेश्वर मंदिर आहे. केदारेश्वर मंदिर, मग गोडे तळे आहे.
छान बनवलात, खूप सुंदर बनवलात, पण तो जोपर्यंत ते आतून येत नाही, कळते की नाही? म्हणजे हे किल्ला मी बघितलेला आहे किंवा ह्या किल्ल्याविषयी मी जाणून घेतलेलं आहे, त्याविषयी तोपर्यंत आपण त्याच्यावर बोलू शकत नाही. छान केलं, सुंदर.
यानंतर त्या परीक्षणाच्या बाबतीत आणि चांदेरकर सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
किल्ले बनवण्यामागचा हेतू काय असतो की जे आपलं वैभव आहे ते आज खरं तर बऱ्याच ठिकाणी ते दुर्लक्षित झालेलं आहे. 350 किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते जे वैभव हे पर्यटन स्थळ नसून ते आपले एक जसं आपण मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक होतो तसंच या गडकिल्ल्यांमध्ये जाऊन आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे. कारण तो जो इतिहास आहे हा इतिहास आपल्याला अक्षरशः म्हणजे शब्दामध्ये व्यक्त न करण्याजोगा. हे एवढं सुंदर जर आयोजन झालेलं आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी नक्की मुलं आणखी त्याच्यामध्ये किल्ल्यांचे प्रमाण वाढेल. म्हणजे मला वाटतं एखादा सिंधुदुर्ग असेल, एखादा जंजिरा असेल, हा, त्यामुळे खूप सुंदर सुरुवात आहे. आणि ज्याने ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांचं कौतुक, कारण तुम्ही तुमचा वेळ जो आहे तो सत्कारणी लावलेला आहे. जोपर्यंत आपण मातीला स्पर्श करत नाही, म्हणजे अगदी आपण गणपतीला गणपतीची पूजा करतो, नागपंचमीला नागोबाची पूजा करतो, त्यामागचं शास्त्रच हे आहे की तुम्ही सगळ्यात प्रथम मातीला वंदन केलं पाहिजे, मातीची पूजा केली पाहिजे. आणि हे त्यामागचं एक शास्त्र आहे की तुम्ही हे जे किल्ले बनवताना माती हाताळलेली आहे, म्हणजे तुमची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा अधिक त्यामुळे वाढलेली आहे असं मला वाटतं. परत मी मगाशी सांगितलं होतं की हट्ट करायचा आहे, कसला हट्ट करायचा आहे? हा, किमान कुठला तरी एक किल्ला आपल्याला बघायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, आजपासून एक तुमची छोटीशी सेव्हिंग करा, एक 5-10 रुपये काय असतील ते, आणि ते जी काय अमाऊंट जमेल, रक्कम जमेल, त्यातून तुम्ही एखादा किल्ला फिरा. म्हणजे किल्ला फिरण्यासाठी फार खर्च येत नाही.
तर मंडळींनो, आताच किल्ल्यांचं परीक्षण करून झालं आणि आता आम्ही ना संदीप परब यांच्या घराकडे इलो असो, कारण हय नाश्त्याची आणि सोय केलेली आहे. ह्याच संदीप परब यांचं घर आणि त्यांनी डेकोरेट पण भारी केल्यानी आहे, म्हणजे एकदम गड किल्ल्यांचो लूक दिलेलो हा.
पाण्याचा उतारायचा आपलं सिंधुदुर्ग जिल्हा आहे ना, तो पाण्याचा किल्ला बनवायचा आहे.
दरवाजा वगैरे बघा,
मुलांनी एवढी हे दाखवली
दरवाजा पण बघा एकदम गड किल्ल्या टाईप असं केलेलो हा.
आपण जर बनवायचा आहे, फक्त आम्हाला मार्गदर्शन करा सांगितलं.
बरं, चांगलं, म्हणजे खूप सुंदर आहे.
एकच मिनिट हा.
आता वराड एक यांनी संकल्पना केली.
हो बघा,
10 ते 12 पिकनिक केलेले आहेत. हे पण बरेच लोक
एकदम भारी लुक दिल्यानी हा दरवाजाक पण, आणि साईडने पण जे स्टाईल लावलेली आहेत ना त्याच्यामुळे अजून गडकिल्ल्यां टाईपच लुक येता बाहेरचो. तर आता आपण आतमध्ये पण जाऊन बघूया.
स्टेनलेस स्टील आहे.
हो, त्यांनी घेतलेली, त्यांनी हे बघितलं की माझ्याकडे कोण बघत नाही, तुझ्याकडे कोण येतोय का बघायला.
हा,
तो बसा आतमध्ये, बाहेर कशा?
ते आतमध्ये या. मिस्त्री या. हॅलो. हा हा, नमस्कार साहेब.
तर मंडळींनो, व्हिडिओ खूप मोठो झालो हा, तर आता मी ह्यो व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.